नमस्कार, मी शबनम. TV1 मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
जत तालुक्यासह माडग्याळ परिसरात तुरीचे पीक जोमात. खरीप हंगामातील पावसाने शेतकरी आनंदित. माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली या परिसरात सह जत तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावात यावर्षी तुरीचा हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने आला असून सध्या परिसरातील अनेक तुरी आता फुलामध्ये आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसापासून पडत असलेल्या या खरीपातील पावसामुळे या भागातील तुरी गेल्या 10 वर्षात पहिल्यांदा चांगल्या पद्धतीने आल्या असून या तुरीला चांगला भाव मिळवून देण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करावेत अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली येथे. सोन्याळ ते माडग्याळ हा रस्ता आहे. रस्त्याच्या बाजूला आपण पाहत आहोत या ठिकाणी तुरी आहेत. खरीपाचा हंगाम यावर्षी अतिशय चांगला झाल्यामुळं यावर्षी पहिल्यांदा गेल्या 10 वर्षामध्ये या माळरानावरती तुरी फुललेल्या आहेत. आता आपण पाहत आहोत सध्या फुलाऱ्यामध्ये ह्या तुरी आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसापासून या परिसरामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे संपूर्ण तुरीचं पीक अतिशय चांगल्या पद्धतीनं यावेळेला जत तालुक्यामध्ये आलेलं आहे. सोन्याळसह पूर्व भागातील अनेक गावागावामध्ये तुरीचं पीक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. यावर्षी तुरीचा मोसम हा अतिशय चांगला होणार आहे. मात्र एकच तुरीला चांगला दर मिळावा अशी अनेक शेतकऱ्यांची सध्या या ठिकाणी मागणी आहे. आपण पाहतो त्या ठिकाणी तुरीचा या ठिकाणी त्या तुरीला शेंगा लागत आहेत. अनेक ठिकाणी तुरी फुलोऱ्यामध्ये आहे. त्यामुळं अनेक शेतकरी या ठिकाणी महागडी औषधं या ठिकाणी मारले आहेत, महागडी बियाणे या ठिकाणी मारले आहेत. मात्र येत्या 15 ते 20 दिवसात हा चांगला पाऊस झाल्यामुळं संपूर्ण तुरी अतिशय चांगल्या पद्धतीनं आल्यामुळे शेतकऱ्याला चार पैसे मिळवून देणारं पीक म्हणून या तुरी पिकाकडं या ठिकाणी बघितलं जातं. मात्र हमीभाव नसल्यामुळे या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांच्याकडून मोठी लूट होते. त्यामुळे शासनानं हमीभाव या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांच्या ज्या मिळणाऱ्या तुरी आहेत या तुरीला चांगला भाव द्यावा अशी या परिसरातील शेतकऱ्याची मागणी आहे. आज दिवसभर आपण अनेक ठिकाणी तुरीच्या या ठिकाणी बागा बघितल्या. तूर अतिशय चांगल्या पद्धतीने आलेली आहे. अनेक शेतकरी आता ज्वारीची पेरणी केलेली आहे.
गेल्या 4 ते 5 दिवसापासून या परिसरामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. संघचा तलाव या ठिकाणी पूर्णपणे भरत आलेला आहे. उटगी येथील दोड्डानाला तलावसुद्धा हळूहळू भरत आलेला आहे. येत्या 15 दिवसात तो सुद्धा तलाव या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळे अतिशय चांगला हंगाम येत्या 10 वर्षामध्ये पहिल्यांदा या तालुक्यामध्ये हा आलेला आहे. अतिशय चांगला पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आपण अपेक्षा करूया तुरीचं चांगलं उत्पादन या ठिकाणी येईल. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat.